लाडू बनवते भाजे.
लाडू.
हो, त्यासाठी थोडंसं पीठ भाजते.
पण मला गुळ चालतो.
हो.
भरपूर लाडू बनत आहे, अजून चालू आहे.
आँखों से ये प्यार.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुरुजी,
आजचा नाश्ता उपमा ज्योतीने छान बनवला. तर सकाळची सुरुवात झाली आमची छान छान नाश्त्याने. आम्ही सगळे बसलो आता, सगळे माझ्या माझ्याजवळ येऊन बसले बेडवरच. आता पूर्ण स्पंजिंग करून घेतलं आहे, ड्रेस वगैरे बदलून घेतला. माझी प्रज्ञा मला वेणी घालून देते आणि माझी बहीण ज्योती तिकडे स्वयंपाक करते. आता मी चालले आहे सलाईन घ्यायला. नाश्ता पण झाला छान आणि आता मी चालले सलाईन घ्यायला. त्रास होतोच आहे अजून मला, हात उचलला नाही जाते.
तुझा आवाज
आता काल आज आणि उद्या सलाईन लावणार आहे.
तुझा आवाज नसेल येत त्याच्यामध्ये.
तर आता मी जाते मग सलाईन लावून घ्यायला. झाली तशी तयारी. बेल्ट पण लावला आहे. बेल्ट हा कंपल्सरी सांगितला आहे कारण इथं क्रॅक गेलेलं आहे माझं, त्यामुळे कंपल्सरी निदान महिनाभर तरी आहेच. बघू आता थोडं रिकवर वाटतं आहे, पण एवढा पाहिजे तसं नाही आहे, पण खूप पेन होत आहे. आता चालली पहिले सलाईन घ्यायला जाते आता. इकडे मी सलाईन लावायला गेले आणि इकडे बहिणीचा स्वयंपाक वगैरे चालू होता.
चला या गरम गरम आळूची वडी खायला.
ठीक आहे.
भेंडीची भाजी, वरण भात.
वाव वा.
आम्ही दवाखान्यात होतो तोपर्यंत तिने मस्त वरण भात, आळूची वडी, स्वयंपाक तयार करून ठेवला.
माझ्या बहिणीसाठी बदामाचा शिरा बनवते आता. थोडासा विकनेस आलाय ना तिला, त्याच्यामुळे
हम्म.
याला थोडासा परतवायला वेळ लागतो. थोडासा लालसर करण्यास तोपर्यंत भाजायचं आहे बदाम, म्हणजे तो थोडासा कच्चा नाही राहत. छान तूप सुटतं त्याचं. हलका झाला की मग त्याच्यात मी दूध टाकेल. छान तूप सुटलंय त्याचं, मस्त झालाय ना तयार शिरा बदामाचा.
बोल पर.
मस्त तूप सुटलंय त्याला छान. आता रेडी झालाय बदामाचा शिरा.
दुपारी दवाखान्यात आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यावर परत तिने मला असा छान शिरा बनवला, पौष्टिक असा.
आता नंतर परत ही लाडवाची तयारी.
काय बनवते मावशी?
आता लाडू बनवते मी भाजे.
लाडू.
हो, त्यासाठी थोडंसं पीठ भाजते.
कसा लागतो का?
चिकट.
हम्म. समय त्रास द्यायला बोलली.
का ग स्वाती?
हां
पाऊस आला, पाऊस.
मधलीच.
हां, ज्योती आता उद्या चालली जळगावला.
अरे पागल व्हिडिओ.
आता चार एक दिवस होऊन गेले ना तिला. माझ्यासाठी ती आता मस्त खारी खोबऱ्याचे लाडू करते. पण सगळी तयारी केली तिने, तिच्या पद्धतीने करते ते पण ती दाखवते आता कशी करते. सांगा ज्योती कसं करते.
ही काजू बदामाची पूड आहे, अंजीर तुकडे केलेले आहेत, खारीक, डिंक, थोडंसं पीठ भाजून घेतलं आहे, खसखस आणि खोबरं आणि हे अक्रोडची पूड आणि हा गूळ.
हां आणि गोड.
त्यांना आता मिक्स करेल आणि मग त्याचे लाडू बनवायचे, ड्रायफ्रूटचे लाडू.
हां हां, खरं तिने मला मला खूप अशक्तपणा आला आहे ना, म्हणून तिने दुपारी खास घेऊन आली सगळं सामान. आता सगळं तयारी केली, मस्त पावभाजी पण केली, आता जेवणच झाले आणि ती म्हणे आता मस्त वाळून ठेवते. सकाळी परत आमचा आईदादांच्या नवमीत म्हणजे नवमीचा आम्ही श्राद्ध पित्र घालतो, ते उद्या ते पण करणार आहे सगळी तयारी. आता हे पहिले लाडू वाळून घेतो.
होऊ दे ना, काय थंडीच पडणार आहे.
आता बघा सगळ्या बसल्या आहे आणि मी आराम करते इकडे. मावशींना
लावू का अजून?
नाही नाही बस पाहिजे मावशी अजून काही.
नको बेटा,
खाऊन बघ काय. बघ ना, खाऊन बघ, खाऊन बघ.
ना खाऊन बघ ना, खाऊन बघ आणि मिक्स बघ, गुळ असं लागतोय का बघ.
आता गूळ मिक्स करून नाही. हे बघ असे गोळे गोळे
हां का, हा थोडासा जिथे असेल ना गुळ बेटा तेवढं करून घ्या.
असं असं करावं लागेल मावशी, असं असं करावं लागेल
मटेरियल तयार झालंय, एक जीव झालंय सगळं गुळ टाकून.
असे म्हणते ते कढईमध्ये असं ताट का बरं ठेवलेलं आहे आणि ते
<laughs>
असं आहे का ते? आत्ता वाचलं मी.
सगळी मावशी कशी धरते तसं करा.
असं जमत तर नाही आहे पण असं
हे बघ असं करायचं, असं पकडलं ना, असं दाबायचं, असं दाबायचं. तुम्ही हो
बस झालं.
हा थोडे लहान मोठे बी झाले नाही खाल्ले जात.
मीडियमच कर, मोठे खाल्ले नाही जात. जाऊ दोन खाल्ले.
छान झाले का, मस्त झाले ना. ठीक आहे, आकार मस्त येतोय.
बरोबर करते बेटा.
हो ना,
लाडू तयार करताय.
म्हटलं कडक होतं.
व्हिडिओ पडले, मला गुळ चालतो.
हो
भरपूर लाडू बनत आहे, अजून चालू आहे.
चला आता दोघं हाताने ट्राय करू.
हे बघ. छी, माझा हात नको घेऊ.
येस, तसाच येतोय पण
मला माझा तर डावा हात चालतच नाही.
हा.
सेम आहे माझा पण नाही हात. चला लाडू तयार झाले, आता भरून घेत आहे.
खूप जास्त मोठा नाही झालेला आहे डबा.
डिरेक्ट भरते, पेपर नाही ठेवते खाली.
नाही ग, पेपरला तुपला बोलून.
चालतंय बस आता भरल्यावर ठीक बस ना, भरताना
बस ना.
आता ही सकाळची सुरुवात. पहिले उंबरठा धुवून घेतला आणि त्याची पूजा करून घेतली. हे पण माझी अवस्था, मी आरामच चालला आहे माझा. आणि इकडे मग आईदादांचा फोटो काढून त्यांची पूजा केली. आणि ज्योती सकाळपासूनच उठून स्वयंपाक तयार आहे तिचा जवळजवळ.
चांगलं.
बोल का श्राद्धासाठी आज नवमीचं श्राद्ध आहे बहिणीकडे, त्याच्यासाठी वडे बनवते, आळूच्या वड्या. झालाय मोस्ट ऑफ स्वयंपाक झालाय आता. बारा वाजता आघाडी टाकली जाईल. ओके, कढी झालेली आहे, मिक्स भाजी, थोडेसे माघारीसाठी नैवेद्यासाठी खीर, भात आणि वरण.
ते बरे होते त्याला काय होते.
खुसखुशीत वडे तयार.
बारे बार बाहें गले में डाल के हम रोले जार जार, आँखों से फिर ये प्यार की बरसात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो.
ह्याच्यावर टाकायचं, पुरीवर थोडं तेल टाकायचं, एवढं ते गॅस असं करू
थोडं नाही पाहिजे, आम्ही पण नाही खराब झालंय. फेक देंगे उसे.
त्या पप्पा फुलं वाहतील ना तेव्हा तिथं त्यांना पण म्हणते मग आता का दिवा त्यांची पूजा करून घ्या.
आले बेटा, मैं बाहर ही नहीं गई ना माऊ.
बेटा वरण राहिले.
हो, गरम करते ना, आणते.
तूप पण आण ग.
तूप पण लावू का?
तूप लागेल ना, तूप पण लावा.
तूप पण लावू का?
किती त्रास दिला होता का त्यांना जास्त?
हा.
बापरे, एवढं हो, एवढे हार तुम्हाला माहित नाही का केवढं आहे आपले फोटो?
बघ ना.
दादा चिडतीलच परत.
मी एवढ्या माळा घेऊन आला. फोटो फोटो चिंता असेल ते.
हा ना, आता ते काय मुद्दाम.
अगं वरण एवढं काय गरम करताय ग?
अगं वरण गरम नाही करायचं समय लावून.
हा, तांदूळ अंगठीने उचलायचे की नाही नंतर हे?
एवढं पसर
तांदूळ पण लावे.
आई दादांना सांगा या जेवायला, पोटभर जेव म्हणा आईला म्हणा.
पाणी फिरवून ग.
हां, आणि सगळ्यांनी नमस्कार करा. जा समू आज मावशीला त्या दोघं ताटांना नमस्कार करा.
राहू दे, राहू दे.
उठ,
उठते ना.
तेच बोला आई दादा, जेव्हा काही चुकलं असेल तर माफ करा. तुम्ही पण करा.
हा ना, ते पहिले तांदूळ उचलायला लागेल ना, तांदूळ
मावशीला पण पडवायचं आहे का?
मग मग असं म्हणजे वरती पाणी घेऊन जा, वरती फिरवून या आणि कावळ्यांना आवडतं म्हणजे ज्योती खायला सुरुवात करेल पाच मिनिटं.
उचलायचे ना. काय ग?
अरे मोडून घे दरवाजा.
आवडत आहे बघ तो.
दुसरं बदला
चपला काढून दुसरं काहीतरी ठेव असं.
ठेवून दे. जेवण वगैरे झाले, सगळं आवरून झालं. मग ज्योतीला पण जायची वेळ झाली. ती आल्यामुळे खरंच खूप छान वाटलं मलाही. मग नाही तुझं येणार असतं ना, मी खरं तुला जाऊ दिलं नसतं.
हो ना, राहून गेली असती मी आठ दिवस.
हो ना, नाही तुला जाऊ दिलं नसतं. तुझं बी काही ना काही आहे ना.
आता ते असं आहे ना, डोक्यावर घातलंय ते पूर्ण करावं लागेल असं आहे ते.
हा नाही ना, ते राहतच आता ते कोण करेल ना.
आता.
मग थोडं मला याचा त्रास होतोय का, ते असं खूप असं करतं ना.
हं. हो ना,
मला तर त्याचेच क असं करत येते असं वाटतं मला.
ते गुडघ्यावर आहे ना जसं. हम्म.
असंच करशील ना तू पण? तू कर.
आपण जाऊ नये मग मलाच पण नाही.
छान. आणि जा, काळजी घे स्वतःच्या, स्वतःकडे लक्ष दे, कसं दुखतंय काय, सूज पण बघशील.
हां हा ना, म्हणूनच मी थोडी काळजीच घेते आता.
हम्म. पाय आता वरती ठेवशील हं? आणि झोपून घे आता सरळ.
नाही, आता तिकडेच बसते पलंगावर.
नाही, बसू नको, झोप आता, आराम कर.
नाही, झोपून गेल ना. हां, तू पोचलं आणि रस्त्यात बी काही वाटलं.
हा, हो हो, येते कॉड दे माझं.
हां, तुझ्या गोळ्या ते.
घेतलं घेतलं.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.